महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आणि महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले असे हे ठिकाण धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ते म्हणजे Jejuri. संपूर्ण परिसर हा भंडाऱ्यामध्ये उजळून गेलेला असल्याने यास सोन्याचे Jejuri असेही म्हटले जाते. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी जुने खंडोबाचे स्थान होते, परंतु जेजुरीला नव्याने देऊळ बांधले गेले तरी तेही आता 3 शतकांपूर्वीचे इसवी सन 1712 सालचे देऊळ आहे. मोगलांच्या सैन्याने मंदिर उद्ध्वस्त केल्याचे इतिहास सांगतो, पण त्यानंतर औरंगजेबानेच मंदिर शांत होण्यासाठी खंडोबाला चांदीच्या मोहऱ्या अर्पण केल्याचा उल्लेख आहे. Jejuri हे पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर आहे आणि मंदिरात जाण्यासाठी सुमारे 200 पायऱ्या चढाव्या लागतात. पायऱ्या चढून वर गेल्यावरच मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. खंडोबा हे भगवान शिवाचे एक रूप मानले जाते आणि त्यांना मल्हारी मार्तंड या नावानेही ओळखले जाते. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. तसेच म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा 3 सुबक मूर्ती देवळात आहेत. तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या देखील इथे दिसतात. अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. खंडोबाचे हे जागृत समजले जाणारे देवस्थान आहे. तसेच हे मराठा, कुणबी, धनगर, आगरी, कोळी व इतर अनेक लोकांचे आराध्य दैवत आहे. यावर भंडारा व खोबरे उधळण्याचा नवस फार लोक करतात. तसेच इथे सर्व लोक भंडारा उधळताना दिसून येतात. Jejuri हे सर्वात प्रसिद्ध आहे भंडाऱ्याच्या उत्सवासाठीच, जिथे हळद उधळून खंडोबाची पूजा केली जाते. देवळासमोर दगडी दीपमाळा देखील आहेत आणि मंदिराचा परिसर देखील बराच मोठा आहे. येथून आजूबाजूच्या परिसराचे दिसणारे व्ह्यूज देखील खूप अप्रतिम आहेत. चंपाषष्ठी, दसरा आणि सोमवती अमावास्या हे येथे साजरे होणाऱ्यांपैकी काही प्रमुख सण आहेत. या काळात संपूर्ण परिसर हळदीच्या सुवर्ण रंगात न्हालेला दिसतो, म्हणूनच जेजुरीला सुवर्णनगरी असेही म्हणतात. मंदिराच्या परिसरातून दिसणारे दीपमाळा, तलाव आणि सभोवतालचा निसर्ग हे सर्व पर्यटकांना आकर्षित करतात. जेजुरीच्या आसपास कडेपठार, भुलेश्वर मंदिर आणि इतर ऐतिहासिक स्थळे पाहण्यासारखी आहेत. Jejuri हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि इतिहास यांचा संगम आहे. जर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा अनुभव घ्यायचा असेल तर जेजुरीला भेट देणे हे एक अविस्मरणीय अनुभव ठरेल.
That's all for today. Thanks for watching till the end.